नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अमरावती जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं खिंडार पडलं आहे, कारण की यांचे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी जे आहेत ते शिंदे गटामध्ये सामील झाले आहेत. जिल्हाप्रमुख श्याम भाऊ देशमुख, अचलपूर शिवसेना तालुका प्रमुख बंडू भाऊ, आशिष धर्माळे, कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्हा उबाठामध्ये मोठं खिंडार बघायला आपल्याला मिळत आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख श्याम देशमुख, आशिष धर्माळे, वर्षा भोयार, ललित जंजाळ व असंख्य पदाधिकारी व नगरसेवकांनी, कार्यकर्त्यांनी शिवसेना उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. प्रमाणात हे खिंडार उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अमरावती जिल्हा यांना पडल्याचं सध्या समजतं आहे. मोठ्या प्रमाणात पदाधिकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे यांच्या पक्षामध्ये सामील झाले आहेत. कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग, स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.